नमस्कार, मी कोरेगाव तालुका शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक कार्यकर्ता. आज आपल्या महाराष्ट्राचा कृषी मंत्री माणिक कोकाटे नावाचा भाडकाव शेतकऱ्याबद्दल अपशब्द वापरले, या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक विनंती करतो, असा जर लाचार आज स्वतःला प्रकाश झोतत येण्यासाठी असं जर गलिच्छ राजकारण करणार असाल तर या माणिक कोकाट्याचा जाहीर निषेध करणं गरजेचं आहे. शेतकऱ्याबद्दल अपशब्द जे वापरले गेलेले आहे हे शब्द अपशब्द माघारी घेणं गरजेचं आहे. आणि ज्या मतदारसंघातनं कोकाटे निवडून येतात तो मतदारसंघ हा शेतीप्रधान आहे, शेतीच्या विचाराचा आहे. आज आपण कृषीमंत्री आहात आणि शेतकऱ्याबद्दल जे आपण वक्तव्य केलेलं आहे हे वक्तव्य एक नंबर नव्हे, निंदनीय आहे. महाराष्ट्राला काळिंबा फासणार आहे. अशा माणसाचा जाहीर निषेध करत आहे. तरी ज्या माणसांनी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या महाराष्ट्रामध्ये केला त्याच्याबद्दल तुमच्यात दम नाही बोलण्याचा आणि शेतकऱ्याला टार्गेट करण्याचं काम आपण करत आहात. तुम्ही शेतकऱ्या उपकार करत नाही. शेतकरी तुमच्या दारात विम्यासाठी आला नाही, तुम्ही ते आणण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. शेतकरी हजारो दाण्या, एका दाण्याचे हजारो दाण्या करणारी जी अवलाद ही शेतकऱ्याची आहे. तुझ्यासारखा भडकाव 3 लाख पगार घेणार आणि शेतकऱ्याची मापं काढणार अशा हरामखोरांचा जाहीर निषेध आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला मी एक कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, शेतकऱ्याच्या भावनेशी जर खेळण्याचे काम असे मुख्य लोकप्रतिनिधी करत असतील तर स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक आहे. ह्यांना ह्यांच्या जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जवान जय किसान.